सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या वाढदिवशी सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील अन्य मान्यवरांसह मित्रमंडळ वतीने पुष्पगुच्छ देऊन, केक कापून डॉक्टर चंदू सोजतिया यांचा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. यासोबतच हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील जिम येथील त्यांच्या मित्रमंडळी वतीने सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले.
अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भात दूरपर्यंत आमच्या सिटी न्यूज चॅनल आणि आमच्या सोशल मीडियाला लाखो दर्शक पसंती देत आहे. या चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांचा वाढदिवस 26 डिसेंबरला आमच्या सिटी न्यूज कार्यालयात सर्व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी त्यांना सर्व क्षेत्रातून वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातून सुद्धा अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संपर्क करून शुभेच्छा दिल्या. डॉक्टर चंदू सोजतिया यांना त्यांचे हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील जिममधील मित्रमंडळींनी सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात. जिम कोच विकास पांडे, कुस्तीपटू संजय तिरतकर, राहुल झरकर, अरुण मोंडे, शेरू, संजू, आकाश शिरभाते, अशोक जाजू, अनिल वर्मा, डॉक्टर झवर, प्रवीण मालानी, नावंदर, कलंत्री, कासट आदी मित्रमंडळांनी शुभेच्छा दिल्या. याबद्दल डॉक्टर चंदू सोजतिया यांनी सर्वांचे आभार मानले.